भाऊ, अजून एक प्रश्न. गेल्या नगर परिषदेमध्ये तुमचे सहकारी असणारे रामचंद्र नाना आवारे हेच तुमच्या आत्ता विरोधात आहेत आणि तुम्ही दोघे सहकारी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवताय, याबद्दल काय सांगता?
खरं म्हणलं तर याच्या मागची पार्श्वभूमी तुम्हाला सांगायची म्हटलं तर मागील पंचवार्षिकला ह्यांनी संग्रामदादांनी मला यांच्यासाठी थांबवलं. संग्रामदादांनी मला यांच्यासाठी थांबवलं, मी थांबलो. मी एक निष्ठेने काम केलं, यांचंच काम केलं आणि मी 5 वर्ष आजही पक्षामध्ये दादांच्या बरोबर आहे. ह्यांनी सुद्धा मला त्यावेळेला शब्द दिला की तुम्ही यावेळेला माझ्यासाठी थांबा, पुढच्या वेळेला आम्ही तुमच्यासाठी थांबू. परंतु ते शब्द न पाळता नेत्याचा विश्वासघात करून, माझा विश्वासघात करून हे डायरेक्ट दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि हे पुढं जाऊन उभे राहिले समोरच्या पक्षातून. तर आता जनतेने हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे की मी यांच्या विरोधात उभा राहिलेलो नाहीये, हे आमच्या विरोधात उभे राहिलेले आहेत आणि याचं उत्तर जनता यांना देईल.